भारतात गेल्या 11 वर्षात सर्वच क्षेत्रात अभूतपूर्व बदल झाले असून क्रांतिकारी सुधारणा, धोरण निर्धारण, राजकीय स्थैर्य आणि व्यवसाय सुलभतेमुळे भारत जगातील सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था बनला आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सायप्रसचे अध्यक्ष निकोस ख्रिस्तोदोलिदिस यांच्याबरोबर लिमासोल इथं सायप्रस आणि भारतातील उद्योजकांसोबत गोलमेज बैठकीत संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. नवोन्मेष, डिजिटल क्रांती, स्टार्टअप आणि भविष्यवेधी पायाभूत सुविधांच्या विकासाला प्राधान्य देण्यावर भर देत जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेला भारत येत्या काही वर्षात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्यासाठी उत्तम स्थितीत आहे, असं ते म्हणाले.
ट्रस्ट ऑफ डूइंग बिजनेस, उस पर भी उतना ही बल दिया है. आज भारत में स्पष्ट नीति है, उसके साथ साथ स्टेबल पॉलिटी भी है. 6 दशकों के बाद ऐसा हुआ है कि एक ही सरकार लगातार तीसरी बार चुन करके आई है. भारत की डेमोग्राफिक डिविडेंड और टैलेंट से आप भली भांति परिचित हो और आपकी बातचीत में भी इसका जिक्र हुआ है. पिछले 10 वर्षों में डिजिटल रिवॉल्यूशन आया है, फाइनेंशियल इंक्लूजन एक मिसाल बना है. यूनिफाइड पेमेंट्स इंटरफेस यानी यूपीआई के माध्यम से आज विश्व का 50% डिजिटल ट्रांजैक्शन भारत में होता है. फ्रांस जैसे कई देश इससे जुड़े हैं. साइप्रस को भी इससे जोड़ने के लिए बात चल रही है और मैं इसका स्वागत करता हूं. भारत में फ्यूचरिस्टिक इंफ्रास्ट्रक्चर के विकास में हम $100 बिलियन से अधिक का सालाना निवेश कर रहे हैं.
भारताच्या नागरी विमान वाहतूक, बंदर, जहाज बांधणी, डिजिटल पेमेंट आणि हरित विकास क्षेत्रातील स्थिर विकासामुळे सायप्रसमधील कंपन्यांना भारतासोबत भागीदारी करण्यासाठी असंख्य संधी उपलब्ध झाल्या आहेत, असं त्यांनी नमूद केलं. पंतप्रधानांनी भारताच्या कुशल प्रतिभा आणि स्टार्टअप व्यवस्थेचं सामर्थ्य अधोरेखित केलं. उत्पादन, कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम, सेमीकंडक्टर आणि महत्त्वाची खनिजं ही भारताच्या विकासगाथेत योगदान देणारी नवीन आणि उदयोन्मुख क्षेत्र असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं.
टेक्नोलॉजी के बैलेंस में विश्वास करता है और उस पर हम प्रतिबद्ध हैं.
एक क्लीन और ग्रीन फ्यूचर का रास्ता बना रहा है. 2030 तक हम 500 गीगावाट रिन्यूएबल एनर्जी के टारगेट को और बहुत तेजी से आगे बढ़ रहे हैं. ग्रीन शिपिंग के विकास और 2030 तक रेलवे को 100% कार्बन न्यूट्रल बनाने की ओर तेजी से काम कर रहे हैं. AI mission, quantum mission, semiconductor mission, critical mineral mission, nuclear power mission हमारी ग्रोथ इंजिन के नए इंजिन बन रहे हैं. मुझे ये जानकर खुशी है कि साइप्रस की स्टॉक एक्सचेंज और एनएसई ने मेरे होम स्टेट गुजरात में गिफ्ट सिटी में सहयोग पर सहमति बनाई है.
सायप्रस हा भारतातील एक महत्त्वाचा आर्थिक भागीदार आहे. विशेषतः थेट परकीय गुंतवणूक क्षेत्रात आणि भारतीय अर्थव्यवस्थेत नवीन गुंतवणुकीसाठी सायप्रस दाखवत असलेल्या उत्सुकतेचं त्यांनी स्वागत केलं. वित्तीय सेवा क्षेत्रातील व्यावसायिक सहभागाच्या क्षमतेवर प्रकाश टाकत उभय नेत्यांनी NSE International Exchange GIFT City Gujarat आणि सायप्रस स्टॉक एक्सचेंज यांच्यातील सामंजस्य कराराचं स्वागत केलं. NIPL आणि युरोबँक सायप्रस यांनी दोन्ही देशांमधील पेमेंट सुविधेसाठी UPI सुरू करण्याबाबत सामंजस्य करार केला. यामुळे पर्यटक आणि व्यवसायांना फायदा होणार आहे. पंतप्रधानांनी भारत ग्रीस सायप्रस व्यवसाय आणि गुंतवणूक परिषदेच्या स्थापनेचं देखील स्वागत केलं. यामुळे जहाज बांधणी, लॉजिस्टिक, अनवीकरणीय ऊर्जा, नागरी विमान वाहतूक आणि डिजिटल सेवा यासारख्या क्षेत्रात त्रिपक्षीय सहकार्य वाढीला लागणार आहे. पुढील वर्षी सायप्रस EU परिषदेचं अध्यक्षपद स्वीकारण्याची तयारी करत असताना उभय नेत्यांनी भारत EU धोरणात्मक सहकार्य अधिक बळकट करण्याची वचनबद्धता अधोरेखित केली. भारत EU मुक्त व्यापार करार वर्षाच्या अखेरीला पूर्ण होईल याबद्दल त्यांनी आशावाद व्यक्त केला. यामुळे दोन्ही देशांमधील व्यापार आणि आर्थिक सहकार्याला मोठी चालना मिळेल असं ते यावेळी म्हणाले. या गोलमेज परिषदेत ज्या व्यावहारिक सूचना समोर आल्या आहेत त्या व्यापार, नवोन्मेष आणि धोरणात्मक क्षेत्रात दीर्घकालीन सहकार्य सुनिश्चित करून संरचित आर्थिक रूपरेषा तयार करण्यासाठी आधार बनतील असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. या बैठकीला सहभागींमध्ये बँकिंग, वित्तीय संस्था, उत्पादन, संरक्षण, लॉजिस्टिक, सागरी नौवहन, तंत्रज्ञान, नवोन्मेष, डिजिटल तंत्रज्ञान, AI, IT सेवा, पर्यटन आणि गतिशीलता अशा विविध क्षेत्रांचे प्रतिनिधी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सायप्रस दौऱ्यामुळे भारत सायप्रस व्यापार संबंध.